नमस्कार मंडळी, आजचा 26 डिसेंबरचा भाग खूपच दमदार आणि भावनांनी भरलेला होता. आजच्या भागामध्ये विश्वास, संशय आणि संताप या तिन्ही भावना जोरात समोर आल्या. एपिसोडची सुरुवात होते एका धक्कादायक घटनेने. अर्जुनला आज सचिनबाबत काहीतरी चुकीचं वाटतं आणि त्याचा संशय हळूहळू रागात बदलतो. सचिन काहीतरी लपवत असल्याचं अर्जुनला जाणवतं, पण सचिन मात्र सतत टाळण्याचा प्रयत्न करत असतो. अर्जुनचा संयम सुटतो आणि तो थेट सचिनला जाब विचारतो. या सीनमध्ये अर्जुनचा संताप आणि सचिनची घाबरलेली अवस्था खूप प्रभावी दाखवली आहे. सचिनचे खोटे बोलणे आणि नंतर हळूहळू उघड होणारे सत्याची झळक प्रेक्षकांना खिळवून ठेवते. दुसरीकडे साक्षी अस्वस्थ आहे. तिला काहीतरी बिनसल्याची जाणीव होते. पण नेमकं काय बिघडले याची तिला कल्पनाही नसते. इथे दिग्दर्शकांनी सस्पेन्स छान पद्धतीने टिकवून ठेवला आहे. एपिसोडचा भावनिक भाग म्हणजे अस्मिताचा विषय. अर्जुन मनातल्या मनात संघर्ष करत असतो. सत्य सांगावं की शांत राहावं? कारण एका चुकीमुळे संपूर्ण कुटुंब हादरू शकतं, याची त्याला जाणीव आहे. सायलीचा स्वभाव नेहमीप्रमाणे समजूतदार दाखवला आहे. ती अर्जुनला आधार देण्याचा प्रयत्न करते, पण अर्जुनची अवस्था तिच्यापासूनही लपून राहत नाही. दुसऱ्या ट्रॅकमध्ये सुमन आणि नागराजचा सीन खूप स्ट्रॉंग होता. सुमनने स्वतःसाठी उभं राहणं आणि चुकीच्या वागणुकीला विरोध करणं हा आजच्या भागातला सर्वात पॉझिटिव्ह मेसेज ठरतो. एपिसोडच्या शेवटी नागराज आणि प्रिया यांच्यातील संभाषणामुळे नवीन सीन आणि कटकारस्थानाची चाहूल लागते. पुढच्या भागांमध्ये मोठा खुलासा होणार आहे याचे स्पष्ट संकेत मिळतात.
एकूणच आजचा भाग सस्पेन्सने भरलेला, भावनिकदृष्ट्या स्ट्रॉंग अशा पाहायला मिळतो. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला? खाली कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. अशाच ओरिजिनल आणि सेफ रिव्ह्यूसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आपला चॅनल नवीन आहे, चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब.